नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांची अक्कलकोट रोड एमआयडीसीतील यंत्रमाग कारखान्याला सदिच्छा भेट. महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी सोलापूर अक्कलकोट रोड एमआयडीसीतील चादर टेरी टॉवेल यंत्रमाग कारखान्याला सदिच्छा भेट देऊन यंत्रमाग व्यवसायाची माहिती जाणून घेतली. सदर प्रसंगी वस्त्रोद्योग प्रादेशिक उपायुक्त श्रीमती उज्ज्वला पळसकर, आरडीडीचे अधिकारी शिवानंद भरमा, यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, सचिव राजू राठी, सहसचिव मल्लिकार्जुन कमटम, सहखजिनदार अंबादास बिंगी, नारायण अडकी, बीटीआरएचे अमद अमर पाटील उपस्थित होते. मयूर इंडस्ट्री अरविंद बोमड्याल, पवन बोमड्याल यांचे चादर कारखाना, गड्डम उद्योग सिद्धेश्वरराव गड्डम, लक्ष्मीकांत गड्डम यांचे टेरी टॉवेल कारखाना या दोन्ही कारखान्यात सदिच्छा भेट देऊन तिथं तयार होणारे चादर व टेरी टॉवेल उत्पादनाची पाहणी करून सविस्तर माहिती घेतली. यावेळी यंत्रमाग संघाकडून माननीय वस्त्रोद्योग मंत्री महोदयांना नॅपकिन, बुके व टॉवेल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मिनी टेक्स्टाईल पार्क सोलार प्रोजेक्टला पन्नास टक्के अनुदान, वस्त्रोद्योग धोरणात सोलापूरच्या झोनमध्ये बदल, व्याजदर सवलत, अक्कलकोट रोड एमआयडीसी सीईटीपी आयात मालाला आळा बसवण्याबाबत इतर अन्य अडीअडचणींबाबत चर्चा करण्यात आली. तसेच राज्यस्तरीय यंत्रमाग धारकांच्या संघटनेच्या प्रतिनिधींची मुंबई इथं बैठक आयोजित करावी अशी विनंती मंत्री महोदयांना केली असता बैठक घेण्याबाबत आश्वासन दिलं.